नमस्कार, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज थाली, ती पण अगदी सिंपल पद्धतीने. चला तर मग बनवूयात. मी गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि कांदा चिरून घेते. ही आपण एक रस्सा भाजी बनवणार आहोत. कढईसुद्धा गरम झालेली आहे, तर कढईमध्ये तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण थोडी लालसर झाली की त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्ता घालून घ्यायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर लालसर होतो, लवकर परतला जातो, त्यामुळे आधीच मीठ घालायचं आणि ते पण चवीप्रमाणे घालायचं. मी ते टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलं आहे. कांदा चांगला लालसर झाला की टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर मसाले घालायचे. एक ते दीड चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आज बनवणार आहे तुरीची भाजी. आता बाजारात तुरी आलेल्या आहेत, तर तुरीची भाजी बनवते. त्याच्यामध्ये एक बटाटा घातला आहे. भातसुद्धा शिजलेला आहे. भातामध्ये कावेळता फिरवून घ्यायचं, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो. हे तुरीचे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग फोडणीमध्ये घालून घ्यायचे. फोडणीमध्ये भाजी चांगली परतून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण तुरीची भाजी बनवली तर ती खूपच छान लागते. आता पाणी घालून घ्यायचं.
पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं आणि पाच ते सात मिनटं झाकण ठेवायचं. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. हे वाटण मिक्सरला मी वाटून घेते. आता बनवणार आहे मेथीची भाजी. त्याच्यासाठी खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरची याचा ठेचा करून घ्यायचा. याचा जाडसर असा ठेचा करायचा, जास्त बारीक नाही करायचं. हा मी लसूण मिरचीचा जाडसर ठेचा करून घेतला आहे. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की तयार केलेला लसूण मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. तो चांगला परतायचा आणि त्यानंतर चिरलेली मेथी घालून घ्यायची. मी इथे मुगाची डाळ भिजत घातली होती, तर ती चांगली भिजलेली आहे. मी ही मूग डाळ दोन तास आधी भिजत घालून ठेवलेली होती. ही डाळ घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाच मिनटं झाकण ठेवायचं. आता भाजीवरती पाच मिनटं झाकण ठेवायचं. इकडे तुरीची भाजीसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. बटाटा घातलेला होता तर बटाटासुद्धा शिजला आहे. आणि आता तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. मी फक्त कांदा आणि खोबराच भाजून घेतलेला होता, त्याचं हे वाटण तयार करून घेतलं. आणि आपल्याला जेवढी पातळ घट्ट भाजी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. आता मसाला घातल्यानंतर दोन तीन मिनटं उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत एका गॅसवरती आपण कढी बनवणार आहोत, ताकाची कढी. कढईमध्ये तेल घालून राई घालून घेतली, जिरं घालायचं. एक छोटा चमचा राई घातली आणि एक छोटा चमचा जिरं घातलं आहे. त्यानंतर हिंग घालून घ्यायचं. नंतर मी इथे मिरची, लसूण आणि आलं ठेचून घेतलं आहे, ते घालून घ्यायचं. कढीपत्ता घालायचा आणि हे सर्व व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं.
फोडणी थोडीशी लालसर झाली की त्याच्यामध्ये हळद पावडर घालायची आणि दीड चमचा मी बेसन घातलेला आहे. बेसनसुद्धा फोडणीमध्ये चांगलं एक ते दीड मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे बेसनचा कच्चटपणा आहे तो निघून जाईल. कढीला कच्चट अशी चव लागणार नाही, त्यामुळे एक ते दीड मिनटं बेसन चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर ताक घालून घ्यायचं. मी हे घरीच बनवलेलं दही आहे आणि त्याचं मी ताक बनवलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. दीड चमचा मी साखर घातले. साखरेऐवजी आपण गूळसुद्धा घालू शकतो. कढी सतत ढवळून घ्यायची, म्हणजे बेसनच्यासुद्धा गुठल्या होणार नाहीत आणि ताकसुद्धा फुटणार नाही. त्यानंतर मी इथे कसुरी मेथी घातले. कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीने कढीला छान बटरसारखी टेस्ट येते. इकडे मेथीची भाजीसुद्धा झालेली आहे. मी झाकण काढून घेते. झाकण काढून परत एकदा भाजी चांगली परतून घ्यायची. आपली मुगाची डाळसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि तीन ते चार चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा. दाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी परत एकदा व्यवस्थित मिक्स करायची. आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं. इकडे आपली कढीसुद्धा शिजलेली आहे. तर गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. भाजी झालेली आहे. भाजीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालून घेते आणि मेथीची भाजीसुद्धा बनलेली आहे. तर मेथीच्या भाजीचा सुद्धा गॅस बंद करून घेते. भात, डाळ आणि भाज्या बनवून तयार आहेत. आता मी भाकरी भाजते. मी इथे तांदळाची भाकरी भाजते.
अशा पद्धतीने आपण जेवण बनवलं तर ते अगदी एक तासाच्या आतमध्ये आपलं पूर्ण जेवण बनून तयार होतं. आधी जर जेवणाची पूर्वतयारी केलेली असेल तर आपलं जेवण अगदी पटकन होतं. भाकरी झाल्यानंतर मी इथे तांदळाचे पापड तळून घेते. आज आपल्या सिंपल थालीमध्ये मेथीची भाजी, तुरीची भाजी, कढी, भात, पापड, भाकरी आणि लोणचं एवढे पदार्थ आहेत. ही आपली मस्त सिंपल अशी व्हेज थाली बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद. Bye bye.